नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नवरात्रीची पाचवी माळ. प्रेम आणि वात्सल्याचे प्रतीक स्कंदमाता देवी. नवरात्रीमध्ये प्रत्येक दिवशी दुर्गा देवींच्या विविध स्वरूपांचे स्मरण, पूजन, जप, आराधना, उपासना केली जाते. नवरात्रीत 9 दिवस दुर्गा देवींचे आणि तिच्या स्वरूपांचे पूजन करणे शुभ लाभदायक आहे, तसेच पुण्यफलदायक मानले गेलेले आहे. दुर्गा देवींच्या 9 रूपांमुळे तिला नवदुर्गा असेही म्हणतात. नवरात्रोत्सव म्हणजे साक्षात शक्तिदेवतेचा उत्सव. शक्तीची उपासना मानवाला प्रेरणादायी ठरते, म्हणूनच नवरात्र ही विशेष असते. नवरात्रीची पाचवी माळ ही स्कंदमाता देवीची आहे. स्कंदमाता देवीचे स्वरूप, व्रताचरण, पूजाविधी, महत्त्व आज आपण जाणून घेऊयात. नवरात्रीतील पाचवा दिवस हा स्कंदमाता देवीला समर्पित आहे. दुर्गा देवीचे स्कंदमाता स्वरूप प्रेम आणि वात्सल्याचे प्रतीक मानले जाते. स्कंदमाता कुमार कार्तिकेयांची माता असल्याची मान्यता आहे. कुमार कार्तिकेयांना स्कंद संबोधले जाते, म्हणूनच देवीच्या या स्वरूपाला स्कंदमाता म्हटले जाते. कुमार कार्तिकेयाने देवासुर संग्रामात देवतांच्या सेनापतीची धुरा सांभाळली होती. स्कंदमाता चतुर्भुज आहे. कुमार कार्तिकेय मातेसोबत आहेत. तसेच देवीच्या हातामध्ये कमळाचे फूल आहे. देवीचे वाहन सिंह आहे. स्कंदमाता सौरमंडळाची अधिष्ठात्री आहे. स्कंदमाता देवीचे पूजन. नवरात्रीतील पाचव्या दिवशी स्कंदमाता देवीचे पूजन केले जाते. या देवीचे पंचोपचार पद्धतीने पूजन करावे असे सांगितले जाते. स्कंदमाता देवीचे व्रत मुलांना दीर्घायुष्य मिळवण्यासाठी अत्यंत फलदायी मानले जाते. स्कंदमाता देवीचे व्रताचरण केल्यास भाविकांच्या मनोकामना पूर्ण होतात. घरात सुख, शांतता, समृद्धी नांदते. देवीचे पूजन करताना सौभाग्यालंकार अर्पण करावेत. लाल रंगाचे फूल, अक्षदा वाहाव्यात. तसेच देवीला केळ्याचा समावेश असलेला नैवेद्य अर्पण करावा. देवीला पिवळा रंग प्रिय असल्यामुळे नैवेद्यात आणि पूजन करताना पिवळ्या रंगाचा समावेश असलेल्या गोष्टींचा आवर्जून वापर करावा. स्कंदमाता देवीचा मंत्र: सिंहासनागता नित्यं पद्मश्री तकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कंदमाता यशस्विनी. या देवी सर्वभूतेषु मा स्कंदमाता रूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. अशा प्रकारे आज आपण देवीच्या पाचव्या माळेबद्दल माहिती पाहिलेली आहे. धन्यवाद.